ठाण्यातील सुप्रसिद्ध स्त्रीरोग व बालरोग उपचार केंद्र डॉक्टर बेडेकर हॉस्पिटल आपले अमृत महोत्सवी वर्ष साजरे करत असून या निमित्ताने डॉक्टर बेडेकर हॉस्पिटल आणि प्राच्य विद्या अभ्यास संस्था ठाणे यांच्या संयुक्त विद्यमाने एक दुर्मिळ चित्रप्रदर्शन आयोजित करण्यात आलंय हे प्रदर्शन, प्रदर्शन ब्रिटिश अधिकारी ऑटो रोथफेल्ड यांनी लिहिलेल्या द वुमन ऑफ इंडिया एकोणीश वीस या ग्रंथावर आधारित असून त्यातील तत्कालीन भारतातील विविध प्रांतातील स्त्रियांच्या वेशभूषांचे चित्रण प्रख्यात चित्रकार एम व्ही धुरंधर यांनी प्रदर्शन तेरा चौदा आणि पंधरा नोव्हेंबर रोजी हो सकाळी दहा ते सायंकाळी सहा या वेळेत ठाण्यातील जोशी बडेकर कॉलेजच्या प्रांगणात भरवण्यात आलं आहे पंधरा नोव्हेंबर रोजी सकाळी अकरा वाजता या, या कार्यक्रमाचं उद्घाटन बाजीराव पेशवे सभागृहात प्राचीन भारतातील स्त्रिया या विषयावर प्राध्यापक अंकुर काने यांच्या व्याख्यानानं झाला या प्रदर्शनात द वुमन ऑफ इंडिया या ग्रंथाची मूळ प्रत ठेवण्यात आली आहे या पुस्तकात ते सत्तेचाळीस विविध वेशभूषांतील भारतीय स्त्रियांची चित्र असून त्यामधून त्या काळातील संस्कृती प्रांतीय वैशिष्ट्य आणि सामाजिक विविधता सुंदरपणे उलगडली आहे विद्याप्रसारक मंडळाचे ध्येय उत्तम विद्यार्थी घडवणे हे असून या प्रदर्शनाद्वारे विद्यार्थ्यांमध्ये सर्जनशीलता संस्कृतीची जाण आणि नागरिकत्वाचे भान निर्माण व्हावे हा उद्देश आहे विद्यार्थ्यांनी या प्रदर्शनाचा लाभ घ्यावा असं आवाहन प्राचार्य सुचित्रा नाईक यांनी कलि दरम्यान या प्रदर्शनाचा उद्देश विद्यार्थ्यांना धुरंधर यांच्या कलाकृतीची ओळख करून देणे व भारतीय संस्कृतीबद्दल जागरूकता निर्माण करणे हा आहे असे डॉ महेश बेडेकर यांनी सांगितले अथो रॉटफिल्ड या ब्रिटिश ऑफिसरने वुमन ऑफ इंडिया हे पुस्तक एकोणीसशे वीस साल लिहिलं म्हणजे त्यांनी त्यावेळच्या समकालीन स्त्रियांचा अभ्यास केला आणि ते पुस्तक आपण मिळवलेलं आहे एकोणीसशे वीस सालचं सा पब्लिकेशन आहे ते आणि त्याच्यामध्ये एम व्ही धुरंधर जे अतिशय प्रख्यात आर्टिस्ट आहेत म्हणजे होते त्यांना त्यांनी रिक्वेस्ट केली की तुम्ही त्या स्त्रियांची वेगवेगळी चित्रं काढा आणि ह्याच्यात वैशिष्ट्य असं आहे की आता तुम्ही बघितलं तर स्त्रियांचे युजली पोशाख सारखे असतात आपण पंजाबी ड्रेस घातले जातात जीन्स घातली जाते पण त्यावेळेला प्रत्येक कम्युनिटी आणि प्रमाणे वेगवेगळे पोशाख होते म्हणून त्या पोशाखांचा म्हणजे प्रत्येक स्त्री जर का बघितली तर कोळी समाजाचा वेगळा पोशाख होता भिल्ल समाजाचा वेगळा पोशाख होता नाबर वुमन अशा जवळजवळ पंचेचाळीस ते सत्तेचाळीस वेगळ्या वेगळ्या स्त्रियांचे फोटो चित्र ही एम व्ही धुरंधराने त्या पुस्तकामध्ये काढली आहेत आणि बेडेकर हॉस्पिटलला पंच्याहत्तर वर्ष चालू आहे आणि आमचं बेडेकर हॉस्पिटल हे वुमन अँड चाईल्ड हॉस्पिटल आहे म्हणून ते आम्हाला असं वाटलं की वुमन अँड चाईल्ड आमचं हॉस्पिटल आहे आणि वुमन ऑफ इंडिया हे जे पुस्तक आहे हे आपण बेडेकर कॉलेजमध्ये ठाणा कॉलेजमध्ये एक्झिबिशन ठेवायचं कारण हेच आहे की विद्यार्थ्यांनी हे बघावं आणि एम वी धुरंधरांबद्दल त्यांच्या बाबतीत या पेंटिंग्स बाबतीत त्यांच्या बाबतीत त्यांचं इंटरेस्ट निर्माण व्हावा आणि एक अभ्यासाचा विषय जर का तुम्ही पेंटिंग्स बघितलीत तर अतिशय सुंदर वेगवेगळे पोशाख तुम्हाला दिसतील आणि त्यावेळच्या स्त्रियांचे पोशाख त्यावेळच्या स्त्रियांची कधी परिस्थिती होती याचा नक्की आपल्याला अनुभव मिळेल युवा पिढीसाठी बेडेकर कॉलेजमध्ये नेहमीच काय प्रोजेक्ट राबवत असतात त्याबद्दल आमचा हेतू हाच आहे नॅशनल एज्युकेशनल पॉलिसी जी आहे त्याच्यामध्ये हेच अपेक्षित आहे की फील्ड विजिट म्हणजे नुसता अभ्यासी क्लासरूमच्या बाहेरचं जे ज्ञान आहे तेच सर्वात महत्त्वाचं आहे आता हे फक्त वाचलं हे पुस्तक फक्त आपण वाचलं तर ते एवढं इंटरेस्टिंग होणार नाही पण त्या वाचनाबरोबर जर का त्या स्त्रीचा फोटो बाजूला असेल किंवा पेंटिंग असेल फोटोसुद्धा नाही एका अतिशय प्रख्यात आर्टिस्टने काढलेलं पेंटिंग असेल ते बघून ते आकलन विद्यार्थ्याचं नक्कीच होणार आता जास्ती होईल आता एम व्ही धुरंधरांबद्दल अशी माहिती सांगायला गेलो ते कंटाळा मिळवलं आज कसं हे जर का बघून ज्या विद्यार्थ्यांनी जर का सर्च केलं एम व्ही धुरंधरांबद्दल तर त्यांनी काढलेलं जे त्यांनी केलेलं जे काम आहे ते इतकं मोठं आहे ही माहिती नुसतं सांगून मिळणार नाही म्हणून या विद्यार्थ्यांमध्ये ही उत्सुकता निर्माण व्हावी विद्यार्थ्यांमध्ये याच्या बाबतीत इंटरेस्ट निर्माण व्हावा हा आमचा नेहमीच प्रयत्न राह राह राहतो आणि याच्या पुढेही राहणार आहे म्हणून हे खरं म्हणजे एक्झिबिशन भरवायचं प्राच्य झालं आणि इकडे काय आणलं म्हणजे आम्हाला विद्यार्थ्यांपर्यंत जायचं आहे विद्यार्थ्यांनी आमच्याकडे यायला नको आम्ही विद्यार्थ्यांपर्यंत जातो म्हणजे सोपं पडतं कॉलेजच्या आवारात असल्यावर नक्कीच विद्यार्थी येतात बघतात या एवढ्या विद्यार्थ्यांमध्ये पाच विद्यार्थ्यांना जरी कलेची आवड निर्माण झाली तरी आपण अचीव केला असं मला वाटतं नमस्कार प्राच्य विद्येतर्फे हे आता तिसरं प्रदर्शन भरत आहे चित्रांचं गेल्या वर्षी आपण पाहिलं की कुंभचं झालं होतं मोहनजोदरोचं झालं होतं जिनोम्बर झालं होतं तर असे वेगवेगळे उपक्रम घेऊन प्राच्यविद्या आप आपल्याकडे येते यांनी नक्कीच विद्यार्थी उत्तम प्रकारे घडला जातो कारण उत्तम विद्यार्थी घडवणं विद्या हे विद्याप्रसारक मंडळाचं ध्येय आहे आणि अशा वेगवेगळ्या उपक्रमांद्वारे वेगळे विचार त्यांच्या विचारांना त्यांच्या भावनांना चालना मिळते असं मला वाटतं की अगदी बघायचं झालं तर आपण इंडिया इज डायव्हर्स म्हणजे इट्स युनिटी इन डायव्हर्सिटी म्हणतो तर इथे जे वेश परिधान केलेले आहेत भारतीय स्त्रियांनी त्याच्यात इतकी सारी व्हरायटी आहे की सहसा आपल्याला आता बघायला मिळत नाही किंवा हे खूप फॅशन स्टेटमेंट्स आहेत खरं म्हणजे पण तेव्हा त्या स्त्रिया हे रोज घालत होत्या तर अशा विषयीचा विचार मुलं कुठेतरी सुरू करतील आणि ते नुसतेच नुसतेच म्हणजे मी काय म्हणेन स्किल्ड वर्कर्स न राहता ते एक चांगले सिटिझन सेन्सिटिव्ह सिटिझन्स आणि कलासक्त ज्याला आपण म्हणतो अशी पिढी घडवायसाठीचे आपले हे सगळे प्रयत्न आहेत माझी खात्री आहे कॅम्पसवरचे सगळे विद्यार्थी याचा लाभ घेतील आणि इतर अनेक जे आपले उपक्रम असतात त्याच्यात आणखीन हा एक मानाचा तुरा आहे असं मी समजते